आजची बातमी मंगराईची वाडी फाट्याजवळील सिमेंटच्या दुभाजकाला बुलेट मोटरसायकलने धडक दिल्याने झालेल्या अपघातात नर्सिंगचे शिक्षण घेणारा एक विद्यार्थी ठार तर दोघे जण गंभीर जखमी झाले मैतामध्ये पन्हाळा तालुक्यातील काखे इथल्या बावीस वर्षीय आविष्कार गोरख ताभाडे याचा समावेश आहे तर त्यांचे दोन मित्र जखमी असून त्यांच्यावर सीपीआर मध्ये उपचार सुरू आहेत हा अपघात रविवारी पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास पुणे बेंगलोर महामार्गावर मंगराईची वाडी फाट्याजवळच्या पेट्रोल पंपासमोर हा अपघात घडला अलीकडच्या काळामध्ये युवकांच्या अपघाती मृत्यूचे प्रमाण वाढले असून यावर सामाजिक संघटनांनी प्रबोधनात्मक चळवळ उभी करणे गरजेचे आहे याबाबत अधिक माहिती अशी की पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथं नर्सिंग शिक्षण घेणारा आविष्कार दाभाडे हा रविराज पाटील यांच्यासह त्याच कॉलेजमध्ये शिकणारा आपला मित्र प्रताप गुलाब पाडवी वयवर्षे वीस मूळ राहणार जुगलखेत तालुका अक्कलकुवा जिल्हा नंदुरबार हा रात्री नंदुरबारहून कोल्हापूर येथे आला असल्याने त्याला आणण्यासाठी गेले होते त्याला घेऊन बुलेट मोटरसायकल क्रमांक यम एच शून्य नऊ जी एच पंचेचाळीस एक्क्याऐंशी वरून कोल्हापूरकडून वाठारच्या दिशेने येत असताना मंगराईची वाडी फाट्याजवळ महामार्गाचे काम सुरू असलेल्या ठिकाणी तात्पुरत्या वळणासाठी म्हणून लावलेल्या सिमेंटच्या ब्लॉकला जोरात त्यांची बुलट धडकली या धडकेत आविष्काराच्या डोक्याला हाताला व पायाला लागल्याने तो गंभीररित्या जखमी होऊन जागीच ठार झाला तर त्याचा मित्र प्रताप पाडवी आणि रविराज कुबेर पाटील हे गंभीर जखमी झाले त्यांना कोल्हापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले पारगाव इथल्या ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून आविष्कारचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला रात्री उशिरा या अपघाताची नोंद वडगाव पोलीस ठाण्यात झाली